7 मे 2025 ही तारीख भारतच नव्हे तर जगासाठी सुद्धा महत्त्वाची होती. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात ऑपरेशन सिंदूरला सुरुवात झाली आणि दहशतवादाच्या विरोधातील सर्वात मोठी कारवाई करण्यात आली. पाक पुरस्कृत दहशतवादाच्या मुसक्या आवळत भारताने पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा बदला घेतला. परंतु याच दिवशी अजून एक अत्यंत महत्त्वाची घटना घडली, ज्याची फारसी चर्चा झाली नाही. याच दिवशी भारताने सोथबीज या आंतरराष्ट्रीय लिलाव कंपनीद्वारे हाँगकाँग येथे होणारा बौद्ध अवशेषांचा लिलाव थांबवला. भारताच्या हस्तक्षेपामुळे एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोलाचा वारसा चुकीच्या हातांमध्ये जाण्यापासून बचावला. भारतामध्ये बौद्ध धर्म जन्माला आला आणि जगाच्या पाठीवर बहरला. गौतम बुद्धांनी सांगितलेला मध्यम मार्ग अनेकांसाठी जीवनामृत बनला. मागच्या काही वर्षांमध्ये भारताने बुद्धांच्या विचारांचा हाच वारसा जपण्याचं काम केलं आहे. भारताने हा वारसा कसा जपलाय, अवशेषांचा लिलाव नेमका कसा थांबवण्यात आला, हेच आपण जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. Maha MTB मध्ये आपलं स्वागत. भारत सरकारने दिलेल्या कायदेशीर कारवाईच्या इशाऱ्यानंतर सोथबीज या आंतरराष्ट्रीय लिलाव कंपनीने बुद्ध रत्नांचा लिलाव स्थगित केलाय. सुरुवातीला या मौल्यवान रत्नांविषयी आपण जाणून घेऊया. ब्रिटिश अधिकारी विलियम क्लॅक्स्टन पेप यांनी 1898 मध्ये केलेल्या उत्खननात हे अवशेष त्यांना सापडले. उत्तर प्रदेशच्या पिपरवा या गावात हे अवशेष त्यांना सापडले होते. या अवशेषांमध्ये भगवान गौतम बुद्धांच्या अस्थींचे तुकडे, वाळूच्या दगडी पेट्या, सोन्याचे दागिने, रत्न यांचा समावेश आहे. यामध्ये एका पेटीवरील ब्राह्मी लिपीतील शिलालेखावरून हे शाक्य कुलाने जतन केलेले बुद्धाचे अवशेष आहेत असं सिद्ध होतं. यातील बहुतांशी अवशेष हे 1899 मध्ये कोलकाता येथील भारतीय संग्रहालयाकडे हस्तांतरित करण्यात आले होते. भारतीय कायद्यानुसार त्यांना AA पुरातन वस्तू म्हणून वर्गीकृत करण्यात आलं होतं, ज्यामुळे त्यांच्या विक्रीला मनाई करण्यात आली होती. या अस्थींच्या अवशेषांचा काही भाग थायलंडच्या राजाला देण्यात आला होता. सोथबीजच्या संकेतस्थळावर सुद्धा 1898 साली हाती लागलेला महत्त्वाचा पुरातत्वीय शोध असं त्याचं वर्णन करण्यात आलंय. 2 मे 2025 रोजी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या महासंचालकांनी हाँगकाँगच्या महावाणिज्य दूतावासाला पत्र लिहून लिलाव तात्काळ थांबवण्याची विनंती केली. त्याच दिवशी झालेल्या द्विपक्षीय बैठकीदरम्यान सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी अवशेषांच्या सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्वावर भर देत इंग्लंडच्या सांस्कृतिक माध्यम आणि क्रीडा मंत्री लिसा नंदी यांच्याकडे हा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी तत्काळ कारवाईची सुद्धा मागणी केली. 5 मे 2025 रोजी भारताच्या सांस्कृतिक मंत्रालयाने सोथबीज आणि विलियम पेप यांचा नातू क्रिस पेप यांना कायदेशीर नोटीस बजावून लिलाव थांबवण्याची मागणी केली. तसेच लिलाव थांबवण्यासाठी परराष्ट्र मंत्रालयाला त्यांच्या युरोप, पश्चिम आणि पूर्व आशिया विभागांद्वारे UK आणि हाँगकाँगमधील दूतावासांकडे पाठपुरावा करण्याची विनंती सुद्धा केली.
केंद्र सरकारने वेगाने केलेल्या या हालचालींमुळे सदर अवशेष भारतात परत आणण्याच्या प्रक्रियेला सुद्धा गती मिळाली आहे. या संदर्भात दैनिक मुंबई तरुण भारतने साठे महाविद्यालयातील बौद्ध विद्या विभागाचे प्रमुख डॉक्टर सूरज पंडित यांच्याशी संपर्क केला असता ते म्हणाले, भगवान बुद्धांच्या ज्या अवशेषांचा लिलाव करण्यात येणार होता तो भारताचा अत्यंत महत्त्वपूर्ण वारसा आहे. त्याला केवळ आर्थिकच नव्हे तर धार्मिक आणि भावनिक सुद्धा महत्त्व आहे. त्याचा लिलाव थांबवून आपल्या या परंपरेचा, या वारशाचा अपमान आपण सहन करणार नाही असा महत्त्वपूर्ण संदेश भारताने दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारताने बुद्ध स्मृतींचा वारसा जपण्याचं काम सुरू केलंय. स्वदेश दर्शन स्कीमच्या अंतर्गत बुद्धिस्ट सर्किट डेव्हलपमेंटसाठी केंद्र सरकारने 360 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, आंध्र प्रदेश, गुजरात येथे असलेल्या बुद्धांच्या स्मृतीस्थळांच्या संवर्धनाचं काम सरकारने सुरू केलंय. जागतिक पातळीवर पर्यटनासाठी आणि बौद्ध विचारांच्या अभ्यासासाठी एक सशक्त असं केंद्र यामुळे निर्माण होणार आहे. राष्ट्रीय एकात्मता वाढवण्यासाठी आणि चुकीच्या बाह्य प्रभावांपासून पुढच्या पिढीचं संरक्षण करण्यासाठी भारत सरकारने अरुणाचल प्रदेश, लडाख, सिक्कीम इथल्या सुमारे 600 बौद्ध मठांमध्ये एक प्रमाणित अभ्यासक्रम सुरू केला आहे. बुद्ध तत्वज्ञानाच्या अनुषंगाने जगासमोर असलेली नवीन आव्हानं कोणती आहेत यावर चर्चा करण्यासाठी 2023 साली भारताने ग्लोबल बुद्धिस्ट समिटची निर्मिती केली. भारताच्या परराष्ट्र धोरणांतर्गत राबवण्यात येणारी ॲक्ट ईस्ट पॉलिसी यामध्ये सुद्धा बौद्ध विचारांचा अंश आपल्याला बघायला मिळतो. भारताला लाभलेला प्राचीन धर्माचा वारसा जगाला दिशा दाखवणारा होता. गौतम बुद्धांनी दिलेली शिकवण आज सुद्धा अनेकांच्या आयुष्यात दीपस्तंभासारखं काम करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आपला याच वारशाचे पुनरुज्जीवन आपल्याला बघायला मिळतं. भारताच्या या सगुण संपन्न वारशाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कला, साहित्य, संस्कृती संदर्भातील ताज्या बातम्यांसाठी Maha MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.